आपण हक्कात news channel Sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा, लाईक. आज सायंकाळी सोनाळ्यात हास्याची आतषबाजी. वराडी कवी संमेलनात रंगणार शब्दांचा उत्सव. संग्रामपूर तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या श्री संत सोनाजी महाराजांच्या पावन सोनाळा संत नगरीत आज दिनांक फेब्रुवारी अकरा रोजी सायंकाळी सात वाजता भव्यदिव्य हास्य वराडी कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनात हास्य, विनोद, गझल आणि हृदयाला भिडणाऱ्या कवितांचा रंगतदार मेळ रसिकांना अनुभवता येणार आहे. मित्र वनव्यातील गारवा सारख्या गाजलेल्या रचनांमुळे प्रसिद्ध असलेले फेम कवी अनंत राऊत, हास्यसम्राट नितीन वरणकर, थेट मनाला भिडणाऱ्या कवितांसाठी ओळखल्या जाणाऱ्या कवयित्री गुंजन पाटील, वराडी कवी प्राध्यापक संजय कावरे तसेच अकोल्याचे गझलकार व निवेदक गोपाल मापारी यांच्यासह अनेक नामवंत कवी या संमेलनात सहभागी होणार आहेत. या कवी संमेलनासाठी महिलांसाठी विशेष बसण्याची व्यवस्था करण्यात आली असून सोनाळा परिसरासह संपूर्ण तालुक्यातील काव्यरसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी शेख मुस्ताक, शेख रहेमान, संतोष दाभाडे, प्रशांत तिखे, प्रवीण उन्हाळे, राजेश विश्वकर्मा तसेच सोनाळा ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले आहे. आजची संध्याकाळ सोनाळ्यात हास्य, कविता आणि शब्दांच्या जादूने नटणार असल्याने रसिकांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. सक्षम न्यूज चॅनल नेटवर्क करिता मुख्य संपादक श्री सुमेध भाऊ दामधर, सोनाळा.